मीरा भाईंदर येथे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उमेदवार संदीप राणे यांनी फिल्टरपाडा येथे भव्य रॅलीचं आयोजन केलं होतं. मीरा भाईंदर येथील पाण्याचा प्रश्न आजपावेत येथील सत्ताधारी राजकारण्यांनी सोडवला नाही, फक्त जनतेच्याच पैशाची लूट करून त्यांच्या संपत्तीत भर करत असल्याचा आरोपही त्यांनी यावेळी केला. मीरा भाईंदरच्या पाण्याचा प्रश्न आपण सोडवण्यास कटिबद्ध असल्याचं त्यांनी फिल्टरपाडा येथील रॅलीत सांगितलं. यावेळी मोठ्या प्रमाणात मनसेचे कार्यकर्ते सहभागी झाले होते.
सर्वप्रथम पेणकरपाड्याच्या रहिवाशांना मी मनापासून धन्यवाद देतो आणि खास करून सूचना देण्यासाठी मी या ठिकाणी तुमच्या तुम्हाला आलेलो आहे. तुमचा आशीर्वाद तर मी घेतोच. नेहमी पेणकरपाड्यामध्ये माझं फार जवळचं नातं आहे. माझे मित्र भरपूर या ठिकाणी आहेत, जुने मित्र आहेत, गेले तीस पस्तीस वर्षापासून माझे मित्र आहेत. मला या वीस तारखेला येणारा निवडणूक जी आहे त्याच्यामध्ये चार नंबरचं बटन बटन दाबून आपण रेल्वे इंजिनला मतदान करायचं आहे. मतदान करण्याचं कारण असं आहे की चार तारखेचं चार नंबरचं जे बटन आपण दाबलात तर आपल्या या पेणकरपाड्याचा नक्कीच विकास होईल. इतर कुठली बटन दाबाल तर तुमचा विनाश होईल, हे तुम्हाला मी सांगण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी पेणकरपाड्याचे जे प्रतिनिधी असतील, मग ते कुठल्याही पक्षाचे असू दे, कुठल्याही पक्षाचे असू दे, मी त्यांना जरा पण कुठल्या पण पक्षाबद्दल काय बोलणार नाही, पण या पेणकरपाड्याचा नाश करण्यासाठी तुम्ही कारणीभूत होऊ नका. हे जे तीन आमदार आहेत, मुझफ्फर हुसेन, नरेंद्र मेहता आणि गीता जैन, यांनी संकल्प केलेला आहे विकासाचा नाही, त्यांचा त्यांचा स्वतःचा विकास होणार आहे, लक्षात घ्या. येणाऱ्या चार चार नंबरचं बटन तुम्ही नाही दाबलात तर तुमचा विनाश अटल आहे. या पेणकरपाड्यामध्ये अनेक समस्या होत्या, ग्राउंड सारख्या समस्या होत्या. या ठिकाणी तुम्ही बघत असाल, या ठिकाणी सिमेंटचं या ठिकाणी प्लांट आणलंय. या ठिकाणी तुम्हाला मी सांगतोय, पेणकरपाड्याच्या सर्व रहिवाशांनी हा मुल मुंबईला लगत हा प्लॉट आहे पेणकरपाडा, लक्षात घ्या. ह्याचा करोडो रुपयांनी व्यवहार करणार आहे हे लोक, लक्षात घ्या. मी परत एकदा तुम्हाला या जन-, या ठिकाणचे जे प्रतिनिधी आहेत ते या ठिकाणी दलाल लोकांना प्रतिनिधी म्हणून बनवायचं त्यांचं ठरलेलं आहे. त्यांना विनंती करतोय की हे गाव उद्ध्वस्त होईल, कुठलाही तुम्ही या तिन्हीपैकी जर प्रतिनिधी आणलात तर तुमचा विनाश अटल आहे, हे लक्षात घ्या. तुम्हाला मी परत एकदा कळकळीची विनंती करतोय, या ठिकाणचा हा रोडचा वाइंडिंगचा विषय असू दे, हा रोड वाइंडिंग असू दे किंवा दहिसरला कनेक्शन करणारा जो मीरा भाईंदर रोड असू दे, हा का बनत नाही? तुमचं गाव जेव्हा उद्ध्वस्त होईल तेव्हा तो रोड बनेल, लक्षात घ्या. त्यांचा त्या प्लॉटवर डोळा आहे आणि या ठिकाणी सिमेंट सारखे या ठिकाणी प्लांट आणून या पेणकरपाड्याची सगळी दिशा आणि दशा करण्याचं या लोकांनी ठरवलंय. या लोकांना प्रतिनिधी बनायचंय कशाला? स्वतःची प्रॉपर्टी कमवून आणि या ठिकाणी बिल्डिंग मोठे मोठे टॉवर उभे करायचे यांचं प्लॅनिंग आहे, लक्षात घ्या. म्हणून पेणकरपाड्याच्या रहिवाशांना मी कळकळीची विनंती करतोय, तुमच्या कुटुंबाचा सदस्य म्हणून मी विनंती करतोय की येणाऱ्या वीस तारखेला चार नंबरचं बटन दाबा. लक्षात घ्या, मी कुठला मी कुठला काय बिल्डर नाहीये, मी सामान्य कुटुंबातला एक मुलगा आहे. पेणकरपाड्यामध्ये मीरा गावामध्ये मी लहानाचा मोठा झालोय. लक्षात घ्या, मी तुमच्या परिवाराचा एक सदस्य, लहान भाऊ समजा, मोठा भाऊ समजा, तुमच्या कुटुंबाचा एक सदस्य म्हणून तुम्हाला एक विनंती करतोय. आपलं घर उद्ध्वस्त करत असताना तुम्ही या ठिकाणचे नागरिक बघणार का? हा मोठा तुम्हाला सवाल आहे. लक्षात घ्या, तुम्ही लोकांची पोटं भरणार आहात का? पाच हजार पाचशे करोड होते झाले तरी यांची पोटं फुटायची वेळ आलेली आहे, तरी यांना संतोष नाही. हे स्वतःच्या मुलाबाळांना पन्नास वर्ष पुढे जाऊन घेऊन जाऊन त्यांना त्यांची पिढी भरभर भरभराट करणार आहे. तुमचं पिढी ही उद्ध्वस्त करणार, लक्षात घ्या. येणारी पिढी तुम्हाला कुठे शाप देऊ नये. आज जे थोर पुरुष या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना कळकळीची विनंती करतोय, असं कुठलं कृत्य करू नका जेणेकरून तुमची ती येणारी पिढी, भावी पिढी असेल, हे तुम्हाला शाप देतील की माझ्या आई वडिलांनी, माझ्या बापदादांनी काय करून ठेवलं आणि आम्हाला विनाशकडे नेलंय. म्हणून येणारा काळ हा तुमचा आहे, तुमचा सन्मानाचा आहे, तुमचा अस्तित्वाचा आहे. मी तुम्हाला परत एकदा सांगतो, जे तुमच्या मीरा भाईंदरमध्ये आणि पेणकरपाड्यामध्ये जे स्थानिक भूमिपुत्रांचे प्रश्न आहेत, मग राई असो, मोरवा असू दे, उत्तन असू दे, डोंगरी असू दे, सर्व जे मीरा गाव आहे असे काशीमीरा असे, हे सर्व नष्ट करण्याचं काम हे तीन प्रतिनिधी करतायत. मुझफ्फर हुसेन, नरेंद्र मेहता आणि गीता जैन, हे लक्षात घ्या. मोठ्या मोठ्या भाषण.